वनाधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने राणीपूर धरणातील माती सरळ वीट ठेकेदाराकडे, ग्रामस्थांमध्ये चर्चेला ऊत. याबाबत अधिक माहिती अशी की शहादा शहरापासून सुमारे वीस किलोमीटर अंतरावरील राणीपूर हे गाव आहे. या गावाचा पश्चिमेस वन विभागाच्या हद्दीत धरण आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी असलेले हे धरण पावसाळ्यात पूर्ण क्षमतेने भरलेले असते व या धरणातील पाण्याचा निचरा हा परिसरातील गावांना व शेतकऱ्यांना याचा लाभ होतो. मात्र वनविभागाच्या हुकुमशाहीने या धरणातील माती म्हणजेच गळ शेतकऱ्यांना काढून देता हा गळ व माती सरळ सरळ वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने लक्कडकोट येथील विटा बनवणारे वीट विक्रेत्यास देण्यात आला आहे. लाखो टन माती जेसीबीच्या साह्याने सुमारे शंभरहून अधिक ट्रॅक्टरच्या साह्याने ही माती लक्कडकोट येथे सर्रासपणे वाहतूक होत आहे. शासनाचा नियमाला केराची टोपली समजून या अधिकाऱ्याने व वीट मालकाने संगनमत करून या धरणातील माती काढण्याचे काम सध्या जोराने सुरू आहे. मात्र शासनाचा नियमानुसार ही माती किंवा गळ रीतसरपणे परिसरातील शेतकऱ्यांना शेतीचा उपयोगासाठी देण्यात येतो. मात्र राणीपूर वन विभागाने असे न करता आपला हुकुमशाहीचा वापर करत धरणातील माती शासनाचा नियमाची कोणतीही भीती न बाळगता या अधिकाऱ्याने मोठ्या हिमतीने वीट विक्रेताकडे पाठवत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे.